चावलेला आहे, चावलेला आहे तो लगेच तिकडे.
शंभू मॉर्निंग गाईज, तर बघू शकता आपण ब्रश करतोय आणि इकडे होल्या गेलता वहिनीचा ब्रश पण ना करून दे आई माखवला. काय बोला
आता आम्ही तुम्हाला माकू.
चला माकू थांबा म्हणा, ब्रश तर करून दे नंतर माकवा. इकडे फोटोशूट चालू आहे.
माग बघा, पीछे देखो, पीछे देखो.
हे थांब दिदू, दिदू थांब. नाही ब्रश पण ना करून दिला, माखून ठेवला डायरेक्ट. ए घरा नको, घरा नको. हे दिदू थांब बोललो ना. नक्ष बघ वलकच बी ना. गपचूप जा गपचूप. आईला माखवायला गेल्या ना आईला. मग
काय माझे नको म्हणा, काय आंघोळ नाही करायची बाबू. तू किती माकलीस बघ आधी.
कोणी अंडी घेतली?
अंडी खायला
ए जा ए जा माकव माकव दिदू माकव माकव ए माकव जा माकव जा. अरे माकव जा ना, घाबरत काय? अरे जा कायला आणल्या कायला. माकव माकव माकव.
ए उर्व, ए उरव उरव.
मार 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 मार. काय काय आणले त्याच्यात दाखव.
एक एक दे कुठे.
साखरेचं सामान आहे, साखरेचं सामान.
काय येतस का? पोर पोरीच्या डोक्यावर डोक्यावर पोर पोर.
ही पण आणू आली. ए ना,
धर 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 पळाली. ए वहिनी आई तर त्याला उभं राहा मला जाऊन द्या.
घ्या.
दादा.
हो इथे बघा.
नको तो खायचा आहे दे ठेवाला.
तुम्ही ओळखतच ना. हा इकडं गोऱ्या दिसता, तुम्ही तरी ओळखत ना हो अजून. हे काली इथं बघ. आला आला. काहीच तर बघा आपण कामावर चाललेलो आणि इथं मटणाच्या दुकानावर थांबलोय. इथं गर्दी बघा गर्दी. राशनला जशी गर्दी असते ना तशी मटणाला गर्दी लागली इकडं बघ.
अख्खा पॅक झालाय. तर चला कामावर पोचलोय आणि इथं बघा पार्टी चालू आहे. खायला बघा काय काय बनवलंय, निवट्या बिवट्या सगळ्या बनवल्या.
Happy Holi.
Happy Holi. इकडं वा, इकडं वा, या साईडला वा. मोहन जायचं काम करत, चांबट कापत, असं काय बघतो.
त्याला घे मच्छी चालतं बघ काय करतो.
आणि इथं स्टॉक बघू शकता तुम्ही, जिबरू बिबरू सगळा आहे.
कलिंगड.
इथं कलिंगड आणि मच्छी फ्राय होतं. आणि संदेश पाटील आलाय बघा साऊंड घेऊन. आज जल्लोष आहे, फुल जल्लोष. कावडे आला, यालाच बघत होतो. थंडा पितो का? थांब थांब थांब, तसं थांब. गाईस चला आपण कामावर आलतो, यांची व्हिडिओ घेतली, त्याने विचारून घेतली. आपण दारूची व्हिडिओ टाकत नाही, कोण पितंय नाही पित, त्यासाठी आपण त्यांची परवानगी घेतली पहिले आणि नंतर व्हिडिओ काढली. ती बघलीच असतील तुम्ही. आता जाऊ चला बेऱ्यावर आणि आजच्या अवतारा तर बघायलाच नको. गाईस तर चला फायनली बेऱ्यावर पोचलोय आणि पोरांचं काय चाललंय इथं आतमध्ये बघूया. नाना इथं वाटोला लावले सकाळूच.
अरे उतराला सहा आठ वाजता नी
किती वाजता? आठ वाजता झाले न ग.
गुडू
इकडं
निघा मालाच्या मस्त पैकी.
इथं शिंगा उकरत ठेवल्यान, ऐकणार ना आज. आणि इथं चिकन मटन.
दावा ना आता.
नाही तू कुठे चालले? ते मिरच्या घेऊन कुठे चालले? हा वाटण बनवू नंतर. चला इकडं तयारी चालू आहे, आपण जाऊ पहिले बैलांजवळ, पहिले बाहेरशी भेट घेऊ. टिकली हे टिकले टिकले लढतं का? का लढतं? ए लाल्या लाल्या ओय बसल्यान शांत मस्त. ए सोन्या तू बी लढत? काय झाले लढतं का? चला हे बसल्या इथं, आता आतमध्ये जाऊ. आणि आपण कॅमेरे बिमेरे सगळं लावले तर टेन्शन नाही. बघ कॅमेरा तुम्हाला दाखवतो. इथं दोन कॅमेरे आहेत, एक इकडूला आणि यो एक फ्रंटचा इथला. तर आतमध्ये ए बोला हॅपी होली सुंदर, <clears throat> happy Holy.
शंभू हॅपी होली. मार्तंड तुला पण हॅपी होली. अरे राहिला तू बघतो माझ्याकडे कसा. Happy Holi, happy Holi. बघा बैलांची सेफ्टी, यांचं बघा मागे काय चाललंय. चला आता जाऊ पण पण आता कोलीवाड्यान जाऊ बँड ऑफिसला. तिथं पण पोरं थांबल्या, त्याही फोन केला तर तिथं जाऊ. आज दिवसभर धावायलाच लागेल आणि ब्लॉग पण लई मोठा होणार आहे. आता घ्या ॲडजस्ट करून. चला भेटूया आता ऑफिसला गेलो. गाईज बघा ऑफिसला गेलतो पण ऑफिसला कोणच नाही. आत्ता ते चालल्यान बसायला आणि पुसलं बघ तोंड. आमच्या ड्रायव्हरनी पाकिस्तानी कलर आणले, पार म्हणा पाकिस्तानी करून ठेवलेला. फोटोशूट. बस बस चला आता भेटू आपण डायरेक्ट खाडीवर.
हॅपी होली.
पोरांच्या बरोबर जायचे खाडीवर. आता नितीन दांच्या खाडीवर गेल्यावर भेटू.
अरे मस्त गाणं टाकलं तुला फोटोला.
गाईस तर एकाही खाडीवर जाऊन देणार होतो आज. आई इथं बघा रंगवाला आणले.
मी बोललो या वर्षी चला आपणही करू.
हॅपी होली.
बोलो कोणच नाही, फोनच नाही कुणाचा. आत्ता जमवाजमी केली.
हॅपी होली, हॅपी होली.
तो आज
होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय करून ठेवलं भाऊ?
हा बरोबर लागला नाही लागला. हे घे वापस.
होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नितीन दादा, नितीन दा राहिले.
ह्या इकडनं लावा. हे बघ आपण कलर आहे तिथं.
रात्रीने लय मॅच जिंकली पोरा, पैसे पण लय जिंकले.
चार किलो कलर आणला होता. एक किलो तिथं दिला, एक किलो तिथं वाटलं, दीड किलो इथं आणला.
किती रुपये जिंकला काल? दोनशे. माझं दोनशे गेले रात्रीने.
तिथं स्वस्त्यात भेटतं ना म्हणून.
हरवलं आम्हाला.
मी कव्हर केलं.
म्हणजे घेतलं त्याच्या कुणी कवर केलं?
शंभर कव्हर केलं पहिले मॅच ना.
हॅलो बसली
कुठं गेलं दोनशे माझं रात्रीने. चले
तुम्ही शंभर दिलता.
बाचा नाही नितीन.
येऊ लागतं का कोणी?
भारत पाकिस्तान झालेलं आहे काय आज. होली लय बेकार.
चला चला जाऊ चला. पोचलेलो आहे खाडीवर आणि बांधावरशी चालताव. आणि यो आहे माईक आपला, म्हणजे स्टँड आहे.
आमचा बँड पण बघा काही, हे बघा.
आणि एनर्जी ड्रिंक, एनर्जी ड्रिंक आणले छोटूने.
डिंगी डिक डिंगी डिक डिंगी डिक.
आणि पाणी पण भरले बघा, मस्त पाणी आहे, भरते आले. हे इथून पाणी, इथून पाणी आणि आम्ही मधींची.
झाले इकडे रंगवा रंगवी चालू आहे. हे आता आल्यान लग्न झाले जास्त निघाल ना भेटत घराशी.
बायकोने गिरफ्त केलंय.
या अतुलनी तर वाटोला लावले. डोक्यान कुठं भाई, कानन गेले थांबाला बाला, कानन गेलं,
गेलंय फक्त, काही नाही कुठे गेलंय.
कानन गेले बघ. याई फुल रंगवला आता तर संघर्ष ऊन लागतं बघून. आता याई झोपडा बनवायला घेतले बसासाठी. यो बघ टायर घेऊन जातो. बस झाला, रात झाला, डोक्यात नको परायला फक्त बस. तर या आता चिकन बनवायला घेतले. अतुल कडके आजचा कुक आहे, बघू शकता. लागत तो
थांब शेजवान टाकतो का?
शेजवान बिजवान ए नको. इथं आता चिकन बनवायला घेतो. कांदा मारले, टमाटा मारले आणि अद्रक पेस्ट. आता चिकन घेतो. चिकन का घेतो माहिती का? याई पहिले रोस्टेड करून ठेवले सगळा. बघून मसाला काय आपल्याला मारायला भेटणार ना. आता हे असं टाकायचे, डायरेक्ट सिस्टम केले, त्रास नको. टाक.
पुरा त्रास घेतच नाही.
अरे होत का
कसा लागल तो तुम्हाला नंतर सांगतो, कारण की आज अतुल कडके स्वतः कुक आहे.
राखून ठेवा तुला आता.
झाकण घ्या आता, झाकण घ्या आता, बाकी काहीच नाही. झाकण पाहिजे
झाकण तो लागल खाली आणि लागला तर पैसला.
ना लागणार, झाकण घे. पैसे तो चल
हा घे झाकण घे.
झाकण घे का
थोडा पाणी,
गाईच बघा हो, यांनी चांगले जसं करता हो, यांनी झाकण दिले डायरेक्ट.
दम दम लागला.
आता ना म तो चिकन खाली लागला तर काला.
पाणी घे मग.
डालो डालो.
थोडा तरी भांडा का तू?
तो काय घेतोय?
आता घेतो बघ, आता घेतो बघ बोलल्यावर. आता टाकलं ना शेवटी पाणी.
एवढा लागलं रस्सा करायचा आता आपल्याला.
हा पाठी तर भेटा सीजनला.
चिकन बनवायची पद्धत
वा
कसं वाटतं झणझणीत एकदम.
झणझणीत एकदम कडक.
चटके पड फोन पडला पडला पडले सर पडला पडला बाई.
फोन परले असता बघ आता. ना परले असता, परले असता. तुने उचलला गाला. इकडं बघा, इकडं अननस कापायला घेतला. पायनॅपल
बाबाला समजेल तरी,
पायनॅपल.
दाखव. बाबाला समजेल तरी की काय करतात होलीच्या दिवशी.
येव येव मच्छी बकऱ्याला बघ उतरल्यान दिले जिब्रू खायला. बोल बाला, हे काय दिले आणि बघ
का तू
उतरल्यान घरे एक तरी भेटेल का?
त्याने अँग्लोज बघ. ए अँग्लो दाखव ना, अँग्लो दाखव. ए वरती कर ना, हात हात वरती कर. गाईज इकडे बघा, आम्ही मेहनत करतो, काम करतो सगळी पोरा हो मेहनत करतात. आणि इकडे बघा फोटोशूट बघा, यांची मजा बघा. अरे वा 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 वा.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
पंकज काय कोणा पाठवायचे याला? अननस कापायला दिले, कौशी कापतो, भारी कापतो पण.
त्याला मेहनत दे नाही.
धंदा टाक ना एक धंदा टाक.
संजू व्हायच्या नंतर माझा नंबर आहे.
संजू भैया जवळ जा तू, पहिले ट्रेनिंग घे त्याच्या जवळ.
संजू भैया गेला गावावर.
गावाला ना गेला तो, वरती गेला गे
हे माहिती.
ना माहित मला, पण काय चुकी झाली असेल तर सॉरी. यो भारी चापत, बिला बघत नुसतं, बिला बिल बघत नुसतं, बिल काही दिसत नाही ना. भेटला का?
अरे भेटू दे एकदा बिल मग दाखवलं काय.
बिल भेटू द्या.
ए गेला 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 गेला.
चिंबोर ना मासा उरला.
तिकडं त्याचा त्याचा काय चालले काय माहित. तुला त्याच्या त्याच गावणार आहे. या ना चिंबोऱ्याचं बिल भेटले, आखरी घेऊन आल्यान. आता काय करतान काय माहित.
जालोडे मग. अरे रास बारी किती
इथून पडलं तर मोबाईल सगळं व्हिडिओ पण जायचे.
बिल रास मोठेले थंडी येते त्या रे.
थंडी येत बोलत काय ना काय ना भेटत आहे ना, बिल मोठं आहे. ए निश्चित दे त्यांच्या जवळ. गाईस तर त्यांना इथं काहीच ना भेटत. आता चाललं दुसऱ्या ग. आणि इथं गाणी लावल्या, कॉपीराईट नक्कीच येणार आहे. तर बघू शकता तुम्ही, बालाने आपल्याला अननस घेतलंय. मेहनत केली छोटूनी. या पोऱ्याला ओळखता का तुम्ही? नशीबच्या पोऱ्या, त्याचे लय नशीब आहेत, रेडबुल घेऊन आले.
चला आपण आता चिकन झाले का बघू. आता झाड पडली पाणी टाकतात. या हल्दी हरका पिवला झाली.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
काय
एक नंबर.
अरे चिकन बघ हल्दी हरका झाले पिवला.
धन्यवाद.
आलं ते गे
मसाला आणलेला काय नव्हता.
काय माहित आता. कुक कोण आहे मग तो बघल मसाला आणलेला की ना.
आतू करके मी हेल्पर.
पोरा आता इकडे गेल्या चापाला बघा म्हणा निसता डिस्टॉप. काट्या काट्या नीट बघा ना अशा. तू काय ताशा वाजवत.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, हे पुरं बोला.
बस बस, हे पुरा आम्ही ना जात. गप नको नको.
ने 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 रोनक ने ने ने.
अरे मला कुठे पावता नाही खरं. कुठं करा बोलू नाही पावता.
अरे नाही बुवान ना बाबा, अरे मला मला पण नाही वरतोय पावतोय.
ना ना नको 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 नको, मना पण नाही.
चल
तुम्ही चल मग.
तो त्याला धरून ठेवले त्यांनी. ने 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 रोनक ने. अरे ना वंड तिथं तुझ्या कांद्यावर बसल हो, कांद्यावर बसल.
मग
वंड असेल तर नको नेऊ.
आय घाला तुम्ही कॉलर करून दाबले म्हणा. आयला हे इथे डोके
आलं आलं इकडे पाणी कमी आहे.
लय डुबतो आम्ही तर.
आयला तुम्ही मला दाबले झाले खाली एवढंच पाणी.
आणि मी आलो इथं कारण की हे पण चिकन शिजवणार होतं, तो पण गेले काडी उतराला.
ना
आता चिकनचं काय हाल झाले बघूया आपण.
हे देख चिकन फ्राय.
झाले आता रस्ता तर आटले पार. इथं लक्ष ना हो यांचा.
हो मग
झालं त्याचा पीस काम निघले, बटाटा पण शिजले.
अण्णा
ए रस्सा आटवता का काही? भात घालायचे ना याई. रस्सा बघा किती ठेवले. भात आणले ढोरब न रस्सा ठेवले कमी. चालता बैलांना घेऊन जायचे. चला आता यांना करतो bye bye.
ए
Atul bye bye. तुला ना दाखवत मी.
ए चला,
यांच्या चड्ड्या लकवलेल्या याने जेवायला पण नाही ठेवला. ही झुंपण होईल मग खरंच.
खरंच जायचंय का? मग निंगा.
चल आता आपणच दोघं येऊ इथं, तिघ येऊ.
अमोल हे पण येतो. अमोल मीठ टाकला के?
चला मीठ नाही टाकला, टाक.
ए यो भात कोणता आहे?
चला बाय बाय करतो तुम्हाला. पुढच्या वर्षी यांची पाठी येताना विचार करावा जरा.
एक एक्स्ट्रा आणा.
चला जात. हे जेवतान बघ असं. ह्यो पक्का राक्षस आहे ह्यो पक्का, तो कातानीच भेटत. चला जात. यो बघ. ही काप घेतले बघ, रट्टी काप, मामाची रट्टी काप. चला भेटू आता पेऱ्यावर, बाय बाय. तर आपल्याला लेट झाला, पेऱ्यावर पोचाला आणि बैला बसवली म्हणजे चरवल्यान आतमध्ये.
टाईट घेतले.
तोंड वरती करून
हा, मग तोंड वरती.
यो शंभू, यो मार्तंड आणि बाकीची पोरा इथे.
चार बसवायचे इथे बघ.
यो ओळखत यो कोण आहे, कुठून आले रे तू?
ए चार का बसतील याच्यात?
चार कुठं बसवायचे ते? तुझ्या
ए आणि आरण्याला ने ना, नको सोन्याला.
नानाला देऊ, नानाला है ना. प्रसाद घेतो प्रसाद. चला आता भेटू अड्ड्यान गेल्यावर. हे बघ, ह्यो चोलत राहिले इकडं. हे येते ना हेले.
ये अभी है.
अभि काय अड्ड्यान पोचल्यावर आणि आपली बैला बघू शकतो तुम्ही. होली, होलीचा जंगी सामना.
इतर आला आले ना.
भांडे. चला गाईस, तर चला कुठली शर्यत जमली आपली? रोडपाली वर्सेस पिसारवे.
पिसारवे.
तुझी बैलांची नाव
बैलांची नावं काय आहेत?
आमचा एक सनी बांडा,
सनी बांडा, यो समोर दिसतो तो बांडा.
भाऊ दोन हजार तीन पासून गाड्या हाकलतान.
हा, आणि दुसरा
दुसऱ्याचा आता त्याचं नाव नाही माहीत.
वासरू आहे.
वासरू आणले बघा, तोच का तो
नाही नाही, हे विचार नाही.
भाऊ तुम्ही किती शर्यती मारल्या ना आजपर्यंत?
समोरशी आणले बघा.
लय मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या.
भाऊ नाव काय याचं?
अहो पण एक अंदाज द्या आम्हाला, ब्लॉग मध्ये टाकाय.
आम्ही नवीन आहे हो, आम्ही या क्षेत्रात नवीन आहे हो.
आम्ही नाही, आम्हाला वर्षच झाले.
मी आता उलवाल्यांची गाडी ऐकत होतो दोन हजार चार पासून. डबल ओवा कॅम्पवाल्यांची गाडी ऐकली,
आरण्यावाल्यांची ओरिओ.
ओवा कॅम्पवाल्यांची.
मग तुमचा यो बांडा.
डबल खुटारीचा सोन्याला हाकलला आहे, राजकुमारच्या सुंदरला हाकलला आहे, साहिल म्हात्रेचे शिवमोरक्याला हाकललेला आहे सुंदरला.
हॅलो
चला आपली शर्यत जमली मैत्रीपूर्व. हा, होली फक्त एन्जॉयमेंट.
माहिती एन्जॉय.
चला
बघू आता आपण आलो अड्ड्यात, पिसाऱ्याच्या अड्ड्यात मस्त गाजू आता आपलाच गुलाल गाजू मस्त पैकी. भेटू पुढे.
बोला.
नमस्कार, मी अतुल दवणे, राहणार तुर्भे. मी घालतो बैलांना कच्चे शेंगदाणे. बघा आमचं सुंदर, दोन्ही सुंदर.
दोन्ही सुंदर आहेत, ब्लॅक ब्लॅक.
आज निघून येसन धरायला गेलो होतो मी.
बोला आता.
हे मराठीत बोलणार आता.
तर मी स्वतः विघ्नेश ठाकूर, रोडपाली राहणार. मी दोन हजार दोन पासून गाड्या हाकलतो.
गाईस तर बघा फायनली आपण खाली पाठीवर पोचल्यावर आणि आता बैल झोपायला घेतल्यावर आणि समोरची एक गाडी येतं, हे आपल्याला जोड आहेत, इसारेचेच आहेत आणि आपली गाडी झुकताव इथं. आपल्याला अपेक्षा आहे होलीचा गुलाल आपल्या अंगावर यांच्या नावाशी पडला पाहिजे. ठीक आहे, घरी जायला पण टाइम ना भेटला, आता बैल फिरवलं. शंभू मार्तंड! अरे धरून ठेव, अरे बैलांची लागल, धरून ठेव, त्यांची गाडी आली आतमध्ये. गाई शरद गेली तरी जमल, गाडी त्यांची आपले फाटेने आले, पण आज ते घ्यायचे. शर्यत अशीच झाली आपले, कारण की एवढी लांब आल्यावर पण अशीच जमवल्या पण चार पाच हजार रुपये हो, पण त्यांची गाडी आपली फाटीने आले. आता बैलांना तो रोखून धरेल तर बरं आहे, म्हणजे धरून ठेवलं तर बरं होईल, कारण की त्यांची गाडी आपली फाटीने आले. पोरं चालल्या ना. ए फायनली आपल्या होलीचा गुलाल शंभू आणि मार्तंडनी घेऊन दिलाय. आणि दादा सुट्टी होत,
गुलाल गुलाल बद्दल धन्यवाद तुमचा, असाच राहून दे तुमचा गुलाल.
अभिनंदन. आपले ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. काय दादा नाव?
आकाश.
आकाश ड्रायव्हर आपले. दादांचा फुल सपोर्ट आपल्याला, नक्की दादाला सपोर्ट करा.
एक नंबर गाडी पळाली.
मार्तनला मार्तन आता त्यांच्या समोर आहे बा, मार्तन नवीन आहे, त्याला अजून बैल भारी टाकला ना अजून पलल.
सरळ सरळ त्यांना आणता.
आता तुम्हाला जरासा काहीतरी अनुभव भेटला असेल, कसा पडलेला बैल?
एक नंबर बैल पळाला. त्याला हाताने धरून ठेवलेला फुल एक साईड किती वळून धरून ठेवलेला मी फुल एकदम.
गाईज बघा, आपल्याला काय माहिती नाही, म्हणजे ड्रायव्हर बसलेले दादा आकाश दादा ते आपल्याला सांगतान मारतनला त्याही धरून ठेवला तरी पळाला, पण होलीचा गुलाल भेटला नक्की. शंभू, हे शंभू, वार वागा मारतन. आणि पोरांची फोटोशूट चालू आहे इथं.
पण ते रोडपालकरांचा नाद करायचा ना.
आता आपण शंभूला आणि सोन्याला आणले फेरा द्यायला, बघूया त्यांचा फेरा कसा होतो. कालोख तर लई झाले, इथं काही दिसेल का माहीत ना, पण तिकडे आहे विघ्न्याला सांगले मी व्हिडिओ काढायला. इथून आपण बघू सुट्टी कशी होतं. त्याला पुरं नको घेऊ
नीट धर ना, ते मी धरू त्याला, तू धरते याला.
शंभू. गाईस तर बघा फेरा गेले, कडक गेले, लई फास्ट. बाहेर तर जाणार ना अजिबात, सरळच गेले. तुम्हाला दाखवू पण नाही शकत, लई कालोख झाले. मीच तुम्हाला मुश्किलमध्ये दिसत असेल. चला भेटूया आता तिकडे गेल्यावर, नाहीतर घरी गेल्यावर डायरेक्ट. कालोख लय झाले, आता शूट करायला भेटणार ना. घरी पोचलो म्हणजे बेऱ्यावर. आता मी इथं शान भरतं, लई घाण झाले. यांच्याजवळ कोण नव्हता कौशिक. आणि इथं समोर बैल उतरवताना तुम्हाला दिसणार ना, कारण की ग्रीन मॅट आहे मागं. चला पहिले शेण भरून घेतो आणि आपल्याला जायचे आता घराजवळ बैलांना घेऊन, म्हणजे मार्तनला आणि शंभूला घेऊन जाणार आहे आपण घराजवळ. तर मला घरी जायला नाही भेटला, पोरा गेली बैलाला घेऊन घरी आणि मी इथं साफसफाई करताना मला टाईम झाला, साफसफाई केले. त्यावर गेलो बेऱ्यावर साफसफाई केली आणि पोरा बैल घेऊन घरी पण आलेले, पण आपण साफसफाई करताना आपल्याला टाईम झाला, आपल्याला यायला नाही भेटला. आणि घरी आलो, आता फ्रेश झालो आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. समीर पाटील चाललाय झोपायला.
सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी संपलेली आहे. आता व्हॅनांना मी आम्ही चालू झोपायला. व्हॅनाचा आता उद्या ट्युशन आहे. आमचा रास अभ्यास दिला टीचरनी, टीचरनं बाबाच्या दिला बाटणावर. बोल सर्वांना good night.
Good night.
Good night guys.
Good night guys.
Bye bye.
हनुमंतराया, जास्त काही नको. निवडलेल्या मार्गाला योग्य दिशा आणि मेहनतीला यश मिळू दे, कारण कष्ट.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.